नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेअर बाजारातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत, जे आपल्या गुंतवणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, जसे की बोनस, बायबॅक, डिव्हिडंड यासारख्या संकल्पनांची सखोल माहिती आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊ की शेअर बाजारात होणाऱ्या कॉर्पोरेट घोषणांमुळे गुंतवणूकदारांच्या कशा प्रकारे फायद्याचे किंवा तोट्याचे परिणाम हे होऊ शकतात. या सर्व गोष्टींना समजून घेण्यासाठी स्वामीनाथन अन्नामलाई यांच्या शेअर बाजाराच्या युक्तीच्या गोष्टी या पुस्तकातील महत्त्वाच्या संकल्पनांचा आपण अभ्यास करूया. चला तर मग अधिक माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या विषयाला, जो आहे कॉर्पोरेट घोषणा. एक गुंतवणूकदार या नात्याने तुम्हाला काही कॉर्पोरेट घोषणांबद्दल माहिती असणं हे आवश्यक आहे, जसे की बोनस, शेअर विभाजन ज्याला StockSplit म्हणतात, RightIssue, शेअर परत विकत घेणे म्हणजेच बायबॅक आणि लाभांश ज्याला डिव्हिडंड म्हटलं जातं. तर कंपनीचे संचालक मंडळ सहसा या सगळ्या कृतींची शिफारस करते आणि त्यावर कंपनीचे समभागधारक म्हणजेच शेअरहोल्डर्स मतदान करून अंतिम शिक्कामोर्तब करत असतात. एक एक मुद्दा समजून घेऊया. पहिला मुद्दा आहे बोनस. कंपनीकडे जी रोख रक्कम असते, कॅश रिझर्व्ह असते, त्यातून बोनस शेअर्स दिले जातात. गुंतवणूकदारांनी आपले पैसे कंपनीत गुंतवले म्हणून त्यांना कंपनीतर्फे ही भेट दिली जात असते. समभागधारकांकडे सध्या जितके शेअर्स आहेत त्या प्रमाणात कंपनीतर्फे त्याला कोणताही मोबदला न घेता काही शेअर्स दिले जातात, म्हणजेच हे शेअर्स फुकट मिळतात. सगळ्या गुंतवणूकदारांना एका निर्धारित प्रमाणात हे बोनस शेअर्स वाटले जातात. उदाहरणार्थ, Company एक्सने 2:1 या प्रमाणात बोनस शेअर्स दिले. याचा अर्थ असा की सध्या जर गुंतवणूकदारांकडे कंपनीचे 2 शेअर्स असतील तर त्याला विना मोबदला त्याच किमतीचा आणखी एक शेअर मिळणार आहे. आता जर तुमच्याकडे कंपनीचे 1000 शेअर असतील आणि कंपनीच्या शेअरची बाजारातली प्रति शेअर किंमत रुपये 12 असेल आणि कंपनीचे 2:1 बोनसची घोषणा केली असेल तर आपोआपच तुम्हाला आणखी 500 शेअर्स मिळतील आणि तुमच्याकडे एकाच किमतीचे एकूण 1500 शेअर्स होणार आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्याकडच्या शेअर्सचा आकडाच फक्त वाढणार आहे, गुंतवणुकीच्या रकमेत काही बदल होणार नाही. तुम्हाला बोनस शेअर्स मिळाल्यानंतर प्रति शेअर किंमत मात्र कमी होणार आहे. कसे ते बघूया. 1000 शेअर्स रुपये 12 प्रति शेअर बरोबर 12,000 बोनसपूर्वी. 1500 शेअर्स रुपये 8 प्रति शेअर म्हणजेच 12,000 बोनसच्या नंतर, म्हणजे रकमेत काही फरक पडणे नाही. गुंतवणुकीची रक्कम तितकीच राहते, पण तेवढ्याच रकमेत आता गुंतवणूकदाराला अधिक शेअर्स मिळतात, ज्याचा फायदा हा भविष्यात होत असतो. आता दुसरा मुद्दा आहे शेअर विभाजन, ज्याला StockSplit असं म्हटलं जातं. शेअर विभाजन जी शेअरच्या मूळ किमतीशी म्हणजेच फेस व्हॅल्यू याच्याशी निगडीत असते. विभाजनामुळे फेस व्हॅल्यू ही कमी होत असते, त्यामुळे एकूण गुंतवणुकीची रक्कम ही तेवढीच राहिली तरी शेअरचा आकडा हा वाढत असतो. हे आपण एक उदाहरणाद्वारे समजून घेऊया. Company एक्सच्या एका शेअरची फेस व्हॅल्यू आहे रुपये 10 प्रति शेअर आणि कंपनीने 5:1 अशी शेअर विभाजन केले आहे. म्हणजेच याचा अर्थ आता मूळ फेस व्हॅल्यूचे कंपनीने विभाजन केले आणि तिचे 5 भाग केले, म्हणजेच आता नवीन फेस व्हॅल्यू झाली 10 भागीला 5 बरोबर आता त्या प्रमाणात 2 प्रति शेअर. आता नवी फेस व्हॅल्यू रुपये 2 झाल्यामुळे 2 कशी झाली तर 10 भागीला 5 केला आपण, त्याचं उत्तर आलं 2 प्रति शेअर्स. तर सध्याच्या गुंतवणुकीच्या मूल्यातही बदल होईल. कसा होईल ते उदाहरणाद्वारे पाहूया. एका गुंतवणूकदाराकडे रुपये 100 प्रति शेअरप्रमाणे 50 शेअर्स आहेत. 5:1 असे विभाजन झाल्यानंतर प्रति शेअर किंमत झाली रुपये 100 भागीला 5 बरोबर 20 प्रति शेअर. तर मूळ 50 शेअर गुणिला 100 बरोबर 5000 हे शेअर विभाजनाच्या पूर्वीचा आकडा आणि नवीन 250 शेअर्स गुणिला 20 बरोबर हे होतील 5,000 शेअर्स प्रतिविभाजनाच्या नंतर. तर गुंतवणुकीची रक्कम बदलत नाही, उलट गुंतवणूकदाराला नवीन किमतीचे वाढीव शेअर्स हे मिळत असतात. शेअर विभाजनाचा परिणाम शेअर्सच्या बाजारातल्या किमती म्हणजेच मार्केट व्हॅल्यूवर होत असतो. विभाजनामुळे बाजारभाव कमी होतो आणि नवीन किमतीप्रमाणे शेअर्सचे व्यवहार सुरू होतात. आता पुढचा मुद्दा आहे आपला राईट्स इश्यू. राईट इश्यूमधले शेअर्स फक्त विद्यमान समभागधारकांसाठी असतात, इतर असंबंधित लोकांना ते मिळत नाहीत. आणखी एक IPO आणण्याऐवजी नवीन भांडवल उभारणीकरता Company या मार्गाचा अवलंब करून विद्यमान समधारकांकडून भांडवल उभे करते. सहसा राईट इश्यूमधले शेअर्स भागधारकांना थोड्या कमी किमतीला मिळतात. याचाच अर्थ असा की भागधारकांना बाजारभावापेक्षा कमी किमतीला हे शेअर्स विकत घेता येतात. राईट इश्यूमधले समभाग घ्यायलाच हवेत असं नाही, त्या शेअरची बाजारात कशी कामगिरी चालू आहे याचा अभ्यास करून मग हे शेअर्स आपण घेऊ शकता. कधीकधी बाजारात जी शेअर्सची किंमत असते त्याच किमतीला Company भागधारकांना राईट्स देते. अशावेळी ते राईट्स नाकारलेलेच बरे. सहसा 5:1, 10:1 अशा प्रमाणामध्ये राईट्स हे दिले जातात. उदाहरणार्थ Company एक्स ही 5:1 अशा राईट्स इश्यूची घोषणा करते. म्हणजेच तुमच्याकडे सध्या 5 शेअर्स असतील तर तुम्हाला आणखी एक शेअर विकत घेता येईल. आता पुढचा मुद्दा पाहूया, तो म्हणजे शेअर्स परत विकत घेणे, ज्याला बायबॅक असं म्हटलं जातं. बायबॅकमध्ये Company स्वतःच एका ठराविक किमतीला समभागधारकांचे शेअर्स परत विकत घेते. जेव्हा कंपनीकडे अधिकचे पैसे असतात आणि जेव्हा तिला बाजारातल्या शेअर्सचा आकडा कमी करायचा असतो तेव्हा Company बायबॅकचा पर्याय वापरू शकते. सहसा अधिकाधिक भागधारकांनी हा पर्याय निवडावा म्हणून बायबॅकमध्ये दिली त्यांना जाणारी जी किंमत असते ती बाजारभावापेक्षा थोडी जास्त असते. बायबॅकनंतर बाजारात उपलब्ध असलेल्या शेअर्सचा आकडा हा कमी होतो आणि त्याची किंमत वधारते. आता काही कारणांसाठी कंपन्या बायबॅकची घोषणा करू शकतात. ती कारणं कोणती ते समजून घेऊया. नवीन गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी आपल्या शेअरची किंमत अपेक्षेपेक्षा कमी आहे असे वाटल्यास Company बायबॅकचा पर्याय वापरते, ज्यामुळे शेअरचा बाजारभाव हा वाढत असतो. प्रवर्तकांचा कंपनीमधला हिस्सा वाढवण्यासाठी, त्यानंतर समभागधारकांना कंपनीबद्दल विश्वास वाटावा यासाठी काही समभागधारक एकत्र येऊन कंपनीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करू शकतात. ही परिस्थिती टाळण्यासाठी पुढे जाऊन Company असूचीबद्ध करण्यासाठी काही कंपन्या लाभांश देण्याऐवजी बायबॅकचा पर्याय देतात, जेणेकरून अन्य मार्गाने भागधारकांचा फायदा होऊ शकेल. पुढचा मुद्दा आपला आहे लाभांश, ज्याला Dividend म्हटलं जातं. लाभांश म्हणजे कंपनीने समभागधारकांना दिलेला नफ्यातला हिस्सा शेअर्सच्या मूळ किमतीवर काही ठराविक टक्के लाभांश म्हणून वाटला जातो. परदेशी कंपन्या, ज्याला फॉरेन कंपनीजकडून मिळालेल्या लाभांशावर कर लागतो, पण स्वदेशी कंपन्यांकडून एका वर्षात 10 लाख रुपयापर्यंत मिळालेला लाभांश करमुक्त असतो. स्वदेशी कंपन्यांकडून जर एका वर्षात 10 लक्ष रुपयापेक्षा अधिक लाभांश मिळाला तर त्यावर 10% आयकर आकारला जातो. उदाहरणार्थ, श्री कुमार यांना विविध भारतीय कंपन्यांकडून एका वर्षात रुपये 12 लाख लाभांश मिळाला. हे उत्पन्न मर्यादा घालून दिलेल्या रुपये 10 लाखापेक्षा जास्त असल्याने कुमार यांना वरच्या या रकमेवर 10% आयकर भरावा लागेल. म्हणजेच त्यांना रुपये 20,000 रुपये 2 लाखावर 10% आयकर भरावा लागेल. काही कंपन्या अजिबात लाभांश देत नाहीत, तर काही कंपन्या एका वर्षात एकाहून अधिक वेळेला लाभांश देतात. हेही लक्षात घ्या की एखाद्या कंपनीला तोटा होत असला तरी ती आपल्या राखीव गंगाजळीतून लाभांश वाटू शकते. ज्या कंपन्या लाभांश देत नाहीत त्या वाईट असतात असे नाही. याचा अर्थ असा की भागधारकांना नफा वाटण्याऐवजी त्या मिळालेला सगळा नफा परत व्यवसायातच गुंतवतात. उदाहरणार्थ, एका शेअरची मूळ किंमत आहे 10 रुपये आणि कंपनीने 50% लाभांश जाहीर केला, म्हणजे तुमच्याकडे जितके शेअर्स असतील त्या प्रत्येकावर तुम्हाला 5 रुपये मिळणार आहेत. उदाहरणार्थ, एका शेअरची मूळ किंमत आहे रुपये 10 आणि कंपनीने 50% लाभांश जारी केला, म्हणजे तुमच्याकडे जितके शेअर्स असतील त्या प्रत्येकावर तुम्हाला रुपये 5 मिळतील. आता पहा, फायदे मिळवायचे असतील तर नेमकी खरेदी कधी करावी? तर कोणत्याही कॉर्पोरेट घोषणेसाठी तुम्हाला 4 तारखा अतिशय महत्त्वाच्या असतात. लाभांश जाहीर केल्याची तारीख म्हणजेच Dividend डिक्लेरेशन डेट. लाभांशाकरिता तुम्ही पात्र व्हाल ती तारीख ज्याला एक्स डिव्हिडंड डेट असं म्हटलं जाते. पुस्तके बंद ठेवण्याची तारीख म्हणजेच रेकॉर्ड डेट आणि लाभांश अदा करण्याची तारीख ज्याला डिव्हिडंड पे आउट डेट असं म्हटलं जातं. तुम्हाला लाभांश मिळवण्याच्या हेतूने एखादा Share विकत घ्यायचा असेल तर तुम्ही तो एक्स डिव्हिडंड तारखेच्या आधी विकत घ्यायला हवा. एक्स डिव्हिडंड तारखेच्या दिवशी शेअरच्या किमतीतून प्रति समभाग लाभांशाची रक्कम ही वजा होते. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजूया. समजा एखादा महिना आहे जो 30 दिवसांचा आहे, तर 3 तारखेला लाभांश जाहीर केल्याची तारीख असेल तर 4 तारीख ते 16 तारीख या तारखेला काय होईल, तर लाभांशाचा लाभ मिळवायचा असेल तर या कालावधीत तुम्हाला शेअर्स विकत घ्यावे लागतील. आणि 17 तारखेला काय होईल, एक्स डिव्हिडंड डेट असेल आणि 19 तारखेला रेकॉर्ड डेट असेल आणि 26 तारखेला पे आउट डेट असेल. वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजेच AGM आणि लाभांश याबद्दल ठरवण्यासाठी Company एक्सचे संचालक मंडळ 3 तारखेला सभा बोलावते. ही झाली लाभांश जाहीर केल्याची तारीख म्हणजे डिव्हिडंड डिक्लेरेशन डेट. कंपनीच्या संचालक मंडळाने लाभांशाची शिफारस केली तर त्याच दिवशी त्याच वेळी त्यांची पुस्तके बंद ठेवण्याची तारीख म्हणजेच रेकॉर्ड डेटही ठरवली जाते, जी या उदाहरणाद्वारे 19 तारीख आलेली आहे. पुस्तके बंद ठेवण्याची तारीख म्हणजे ज्या तारखेला लाभांश मिळवणाऱ्या पात्र समभागधारकांची अंतिम यादी ही तयार केली जाते ती तारीख. सहसा डिव्हिडंड डिक्लेरेशन डेट आणि रेकॉर्ड डेटमध्ये पुरेसा अवकाश हा असतो. त्यामुळे गुंतवणूकदाराला मधल्या काळात शेअर्स विकत घेण्याची आणि लाभांशाचा लाभ मिळवण्याची संधीही मिळते. एक्स डिव्हिडंड डेट 17 ही नेहमीच रेकॉर्ड डेट 19पेक्षा 2 दिवस आधीची असते. भारतात तुम्ही शेअर्स विकत घेतले की ते तुमच्या डीमॅट खात्यात जमा होण्यासाठी 2 दिवसांचा कालावधी लागतो, ज्याला T+2 म्हणजे trading day plus 2 day, म्हणजेच तुम्ही त्या शेअर्सचे मालक होण्यासाठी तुम्हाला 2 दिवस वाट पाहावी लागते. लाभांश मिळवण्याच्या हेतूने तुम्ही शेअर्स विकत घेत असाल तर एक्स डिव्हिडंड डेटच्या आधीच तो विकत घ्या, कारण खात्याचा ताळा व्हायला 2 दिवस लागतात आणि त्यानंतर तुमचे नाव कंपनीच्या भागधारकांच्या यादीत समाविष्ट होत असते. हेही लक्षात ठेवा की एक्स डिव्हिडंड तारखेच्या दिवशी शेअरचा बाजारभाव लाभांशाच्या संख्ये इतका म्हणजेच रकमे इतका कमी होतो. म्हणजेच या उदाहरणात 16 तारखेला बाजारभाव रुपये 50 प्रति शेअर असेल आणि कंपनीने एक्स डिव्हिडंड तारखेला प्रति समभाग रुपये 5 इतका लाभांश घोषित केला तर शेअरचा बाजारभाव 17 तारखेला रुपये 5ने कमी होईल आणि त्या दिवशीचा भाव असेल रुपये 45 प्रति शेअर. लाभांश अदा करण्याची तारीख डिव्हिडंड पे आउट डेट 26 म्हणजे ज्या दिवशी लाभांश वाटला जातो ती तारीख रेकॉर्ड डेट 19 नंतर सुमारे 1 ते 2 आठवड्यांनी समभागधारकांच्या खात्यात लाभांश जमा होतो. अशा प्रकारचे महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिले. मित्रांनो, आशा आहे की या व्हिडिओमधून आपल्याला शेअर बाजारातील बोनस, बायबॅक, डिव्हिडंड आणि इतर महत्त्वाच्या घटकांची सखोल माहिती मिळाली असेल. ही सर्व संकल्पना आपली गुंतवणूक निर्णय घेण्यात मदत करू शकतात आणि आपल्याला अधिक सुज्ञ बनू शकतात. शेअर बाजाराच्या या युक्त्यांचा वापर करून आपण आपल्या गुंतवणुकीला अधिक सुरक्षित आणि फायदेशीर बनू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर गुंतवणूक शेअर मार्केट संबंधित मोफत माहिती हवी असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जी सुविधा दिलेली आहे त्याचा लाभ घ्या, संपर्क करा. तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा याची माहिती मिळेल, ती वाचून तुम्ही संपर्क करू शकता. यासाठीच अजून उत्तम व्हिडिओसाठी नोटिफिकेशन बेल लावा. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.